संभाजीनगरात आंदोलन सुरू आहे. एमआयएम नेते इम्तियाज जलील या आंदोलनात आपल्याला दिसत आहेत. संभाजीनगरात खासदार जलील यांनी आंदोलन केलंय आणि पोलिसांनी हे आंदोलन रोखलेलं आहे. संभाजीनगरात खासदार इम्तियाज जलील यांचं हे आंदोलन सुरू आहे. बुडीत बँक प्रकरणी हे आंदोलन सुरू असल्याची माहिती मिळतेय. बुडीत बँकांच्या ठेवीदार देखील या आंदोलनात सहभागी झालेले आहेत. विशाल करोळे आमचे प्रतिनिधी याबद्दल आपल्याला अधिक माहिती देतील. विशाल, या आंदोलनाबद्दल काय अधिक तपशील तुमच्याकडे?
रेश्मा, काही दिवसांपूर्वी संभाजीनगरमध्ये आदर्श पतसंस्थामध्ये घोळ झाला होता. त्यानंतर ठेवीदारांचे पैसे तिथे अडकले होते आणि त्याआधी एका बँकेमध्ये घोळ झाला होता आणि तिथेही ठेवीदारांचे पैसे अडकलेले आहे आणि यासाठी हे आंदोलन संभाजीनगरच्या विभागीय आयुक्त कार्यालयाबाहेर सुरू आहे.
हम्म
सरकारनं सातत्यानं आश्वासन दिलं, पैसे परत मिळतील अशा पद्धतीचं आश्वासन दिलं, मात्र कुठलीही हालचाल होत नाही. ठेवीदार गेली काही महिने आंदोलन करताय, मात्र सरकार लक्ष देत नाही आणि म्हणूनच आता हे आंदोलन सुरू आहे. एमआयएमचे खासदार इम्तियाज जलील यांच्या नेतृत्वात हे आंदोलन सुरू आहे. किमान विभागीय आयुक्त कार्यालयाकडनं एक लेखी आश्वासन देण्यात यावं की या तारखेला पैसे मिळतील तर आम्ही आंदोलन मागे घेणार, असा त्यांचं म्हणणं आहे आणि त्यासाठी हे आंदोलन सुरू आहे. विभागीय आयुक्त कार्यालयात घुसण्याचा त्यांनी प्रयत्न केला, मात्र पोलिसांनी त्यांना थांबवलं आणि एक शिष्टमंडळ आतमध्ये पाठवा अशा पद्धतीची विनंती पोलिसांनी केली. मात्र काही महिला आक्रमक होत्या, त्यांनी विभागीय आयुक्तांच्या गेटवर, विभागीय आयुक्त कार्यालयाच्या गेटवर चढण्याचा प्रयत्न केला. इम्तियाज जलील सुद्धा गेटवरनं चढले आणि आता कार्यालयाच्या आत गेले. विभागीय आयुक्तांना भेटायला गेलेले आहेत.
नक्कीच
प्रचंड ते चिडलेले आहेत आणि पैसे परत द्यावी, किमान आश्वासन द्यावं अशी त्यांची मागणी आहे.
विशाल, तुमच्याकडून अपडेट्स घेत राहू या आंदोलनाबद्दल. तूर्तास धन्यवाद.